नमस्कार, मी श्रीमती Anjali Yadav Chalak मॅडम. गोवा येथील कवयित्री प्रिया कलिका बापट यांनी मनसा क्रिएशनच्या माध्यमातून काव्यमाला काव्यहोत्र हे जे वेब कवी संमेलन आयोजित केलेलं आहे, या वेब कवी संमेलनामध्ये मला माझी कविता सादर करण्याची संधी श्री असरुबा कोठावळे सर यांनी दिली, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. आणि माझ्यानंतर या कविता पुढे नेण्यासाठी, हे संमेलन पुढे नेण्यासाठी मी श्रीमती रेखा सूर्यवंशी आणि गझलकारा योजनगंधा जोशी यांना विनंती करते. मी यामध्ये माझ्या दोन रचना सादर करणार आहे, त्या तुम्हाला नक्की आवडतील अशी मला आशा आहे. आणि या सर्व कवी संमेलनामध्ये सर्व जे सहभागी कविबंधू आहेत आणि माझ्या कवयित्री मैत्रिणी आहेत, या सर्वांना मी शुभेच्छा देते आणि माझी रचना इथे सादर करते. माझी रचना, पहिली रचना आहे पुन्हा. तर नुकताच पहिला पाऊस पडून गेलेला आहे, त्यावर आधारित ही छोटीशी रचना आहे, ती तुम्हाला नक्की आवडेल. गंधाळलेल्या मातीचा बेधुंद सुगंध, गंधाळलेल्या मातीचा बेधुंद सुगंध, पुन्हा येईल का रे तो पहिल्या पावसाचा आनंद. तोच रस्ता तेच भटकणे, तोच रस्ता तेच भटकणे आणि ते हातातले हात, तोच रस्ता तेच भटकणे आणि ते हातातले हात, त्याच गप्पा तेच वादविवाद, त्याच गप्पा तेच वादविवाद आणि त्यात मुद्दाम हरण्याचा आनंद. चिंब भिजून परतताना त्यात मिळायचे हरवलेले क्षण, चिंब भिजून परतताना त्यात मिळायचे हरवलेले क्षण, ओल्या स्पर्शात भिजून जायचे तुझ्यासाठी आसुसले मन. आता फक्त भौतिक सुख, आता फक्त भौतिक सुख आणि त्यात हरवलेले हळवे क्षण, आता फक्त भौतिक सुख आणि त्यात हरवलेले हळवे क्षण. ना फिरणं ना गप्पा, न फिरणं ना गप्पा, ना कुणी पाऊस वेड, न फिरणं ना गप्पा, न कुणी पाऊस वेड, रोज फक्त सोडवत राहा न सुटणार आयुष्याचं कोडं, रोज फक्त सोडवत राहा न सुटणार आयुष्याचं कोडं. खिडकीच्या आतूनच पाहत राहायच्या कोसळणाऱ्या सरी, खिडकीच्या आतूनच पाहत राहायच्या कोसळणाऱ्या सरी, थंड वारा श्वासात भरून कशी अनुभवू सांग थंडी हुळहुळणारी, थंड वारा श्वासात भरून कशी अनुभवू सांग थंडी हुळहुळणारी. चल पुन्हा जगू तेच, चल पुन्हा जगू तेच, पहिला पाऊस पहिली सर, चल पुन्हा जगू तेच, पहिला पाऊस पहिली सर. पुन्हा तू तोच तू, पुन्हा तू तोच तू, पुन्हा मी तीच मी, पुन्हा कधी येईल का रे तो पहिल्या पावसाचा आनंद, पुन्हा कधी येईल का रे तो पहिल्या पावसाचा आनंद. धन्यवाद. यानंतर मी माझी दुसरी रचना सादर करणार आहे ती.
ती दिव्याने औक्षण करते. ती दिव्याने औक्षण करते, पण प्रत्यक्षात ती त्या दिव्यासारखंच जळत असते. ती दिव्याने औक्षण करते, पण प्रत्यक्षात ती त्या दिव्यासारखं स्वतः जळत असते. वर्षानुवर्ष, वर्षानुवर्ष. म्हणूनच तिचं अस्तित्व म्हणजे प्रकाश. म्हणूनच तिचं अस्तित्व म्हणजे प्रकाश, अंधाराला कापणारा, अंधाराला कापणारा. ती तुमच्या कर्तृत्वाची भरजरी किनार आहे. ती तुमच्या कर्तृत्वाची भरजरी किनार आहे. म्हणूनच तिचं अस्तित्व म्हणजे पूर्णत्व. म्हणूनच तिचं अस्तित्व म्हणजे पूर्णत्व तुमच्या आयुष्याचं. तिचं हे जळणं आयुष्यभराचं असतं. तिचं हे जळणं आयुष्यभराचं असतं. म्हणूनच तिचं नुसतं फडफडणं सुद्धा तुमच्या काळजाचा ठाव घेऊन जातं. म्हणूनच तिचं नुसतं फडफडणं सुद्धा तिच्या आयुष्याचा, तुमच्या काळजाचा ठाव घेऊन जातं. कारण ती तेवत राहिली तरच तुम्ही आहात. कारण ती तेवत राहिली तरच तुम्ही आहात. नाहीतर तुमचं असणं काय आणि नसणं काय. धन्यवाद.